Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज आमच्याकडे गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे. तर आज सत्यनारायणाची पूजा आहे, तर पूजा वगैरे आमची झाली. सकाळपासून मी कामातच होते, त्याच्यामुळे मला थोडा व्हिडिओ करायला नाही मिळाला. जो मधला व्हिडिओ केला आहे तो मी तुम्हाला शेअर करीन, पुढे दाखवीन मी तुम्हाला. तर आता चला, सगळे लोक आलेत गावातले, त्यांना जेवायला वाढायचं आहे. तर तिथे जेवण खळ्यामध्ये आम्ही जेवणाचं हे केली आहे व्यवस्था.
पूजेला बघू. काय पूजेला पप्पा.
ए रियू, तीर्थ दे.
हो ना गो.
नाही रे, तीर्थ दे रियान.
हो, तिकडे बघ. ते दे बाप्पा.
थोडासा तीर्थ दे मला.
दे बाप्पा.
ए गाढवा, तुला तीर्थ द्यायला सांगितलं, तू तिकडे काय शोधायला?
तुझा आता तर आवाज खूप असतो.
काय झालं? द्या इकडे. बघा, आमचे शेजारी पेडणेकर. आज आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा आहे. हे बघा. पेडणेकरांनो, हाय करा. हे बघा, आजचा नैवेद्य गणपतीचा: कोबीची भाजी, पापड, वाटाण्याची भाजी, लापसी, वरण भात.
दादा, अजून थांबा, पुढे तरी हवे.
गौरीचं आगमन आहे, तर गौरी येणार आहेत आमच्या घरात. 2 दिवस मी व्हिडिओ केलेले नाही आहेत, त्याबद्दल सॉरी. थोडे थोडे केलेत ते मी हे करीन, ॲडजस्ट करीन. तर आज गौरीचं आगमन होणार आहे, तर सगळी तयारी केलेली मी तुम्हाला दाखवते गौरीसाठी काय काय लागतं वगैरे ते. चला, हे आपलं गौरीचा मुखवटा घेतलेला आहे. इथे ओटी आहे गौरीची. हा इथे बिडा घेतलेला आहे बघा, ही सुपारी आणि हे इथे आपले अगरबत्ती आहे बघा, अगरबत्ती, धूप, कापूर, ही रांगोळी आहे. हे विडे घेतलेले आहेत दोन. इथे आपले हे घेतले, रांगोळी घेतलेली आहे, ही फुलं वगैरे घेतलेली आहे आणि इथे ही तळी घेतलेली आहे आरती. तर आता ही सगळी आपली अशी तयारी झालेली आहे गौरी आणायची.
आणि हे बघा
कोकणी गाणं.
काल घातलेलं
सगळी
कुठे काढलाय?
सोड ना हात आणि हा असा कर.
काय करायचंय?
हा
काय करताय तुम्ही?
फोटो.
चला
लवकर लवकर आम्ही
ए चल रे बाबा.
यांचा फोटो थांब.
काय रे, काय करताय?
ए दादा
हे
एक मिनिट,
यशवंत दादा
काय
यांचा होते.
काय करताय
काय?
तुम्ही लोक? काय करताय? हे काय करताय तुम्ही?
आ आ आ छोड दो आंचल क्या कहता हे करूया. चला,
ए चल.
हे काय?
फक्त पल्लूच पकडायचा आहे असं, फक्त गोल हे करूया.
आणि काय गोल गोल फिरायचं
हा हा
भजनाचं पाठवलं नाही मला.
कोणाला पाठवतो ना?
हा नाही, फक्त असं पकडायचं आहे, मग पुढे पुढे आपण जाऊया.
अरे रेंज नको आलं. त्यांच्याकडे वायफाय असेल ना तिकडे?
तुम्ही पकडायचं आहे म्हणजे ते गाणं लावताय ना, आ आ
त्यांचं वायफाय घेतो जगाई वरली या गगरी.
चला उठा ना.
रात्री हेच करायचं आपण.
ए तू येते
चला मग
हा हात हा
कुठे येते?
चल येते.
असं करायचं. काय नाही, फक्त एक राऊंड लावूया.
मामा.
हे काय मला नाही पटलं.
अरे राहू दे ना.
राऊंड मार ना बघू.
ए, राऊंड मार ना. मग असं मध्ये सोडून देतात.
येण्यासारखं नाही.
त्या पाखरा घागर माहिरा घागर घुमू दे घुमू दे पावा पावा वाजू दे
पुढे चला, साक्षी दिसतच नाही.
घागर घुमू दे. गाणं लावलं पाहिजे आपल्याला, ते गाणं गाणं जमायला होतं.
ए झाली ना, एक स्टेप झाली ना.
प्लस ते पण आले.
करा लवकर.
फू बाय फू उघडी फू बाय फू उघडी फू.
माड्यावरून पडली मिशी, सोनाची गळली मिशी.
चिरे बाय चिरे, दगडी चिरे, आम्ही दोघे जावा गरगर फिरे.
काय काय बोल बोल.
चिरे बाय चिरे, दगडी चिरे, आम्ही दोघे जावा गरगर फिरे.
हा ए चला रे, चला चला घ्या. आले ते.
हे चला डमरू घ्या तुमचा, काय ते वाजवायचं ते.
माझ्याकडे पिन नाही, पडेल नंतर लाव ना. चला सर्वांनी गौरी आणायला. आमच्या कोकणातल्या गौरींचं आगमन आहे आज. हे तू जाणार आहे?
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
हा तिथे तुला कोण बघतंय आंघोळ केली आहेस की नाही ते? मागे उभं राहायचंय फक्त तुला.
लाईनीत उभे राहा. ठीक आहे, झाली.
हे नाही सोम, जा तांब्या घेऊन जा त्यांच्या बरोबर.
अरे आयुष्यात आहे, जयात आहे ना.
त्याने आंघोळ नाही केली.
अरे यार
जा ना, जा जा जा.
ईशान उभ्या राहायच्या ना एक मिनिटासाठी तुम्ही पण.
दोन्ही दोन्ही साईडला नाही.
अरे हा वीरेंद्र आहे ना आपला.
आहे, चल.
मी व्हिडिओ काढतोय.
ए तांब्या घे ना एकाने. चप्पल चप्पल नाही घालायची.
चप्पल घेऊन जायचे ना तुम्ही? चप्पल काय घालताय? चप्पल नाही घालत. चप्पल नाही घालत.
काय नाही, चालतं. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हाय वहिनी, हाय कर.
एक तांब्या ना ते या, पुढे चला, पुढे चला तुम्ही.
हा, आता गौरी आणायला गेलेत सगळे. मी आता घरातलं हे करते. तुम्ही देव जरा.
ती काय बघता झाला एकान कोणतरी आणलं झालं.
दोघांका आणता, दोघांका आणता.
तो तर चावता पोटा बिटा.
हो, काय बघितलं?
माका हरकुळाक जावचा म्हणून साडी गुटाळून येलो.
जेवण झाला?
धावत धावत जाऊन येते, त्यांका राग इलो आता बघून येते.
कोणा?
सगळ्यांका.
हो, आता म्हणा रागवा नको. 4 दिवस हे रागवायचेच नाही आहे. हो.
मग ते जाऊन येऊया पटकन.
प्रत्येकाच्या घरी येत बाप्पा आहेत ना.
काय त्यांका सांगतो ना. मग ते सांगा ना, येऊया पूजेचा जाऊक नको.
हा, दोन्ही आमंत्रण.
सगळ्यात ताबडतोब येवता, जोग घराक येवता.
जेवण झालं ना?
जेवण झालं. ह्यांका सांगा वाडी बिडी या करून घ्यावा, तो नैवेद्य देखून घ्यावा, रिक्षा येता.
तोंड इकडे दाखवा.
एका दाखवू नको. जात आहे. हे काय करतात? नंतर जाताना तिथे ठेवायचे नाही, जाताना तांब्यात बारक्या. ओटी भर, ओटी भरून सांग तिथे. त्यांचं झालं.
सगळं बोलत बोलत पण शोधत राहते. तुका आणि ह्या झाला मच्छरी बघ होतं खाल्या नाही खालच्या वर जागा सोडत नाही. मग काटे नेले मरणाचे दगडे.
प्रसादी तुका काटे लागले, चप्पल घालून.
मी नाही घालत चप्पल, चप्पल काटू नाही लागत.
हो, सांभाळून.
तुमचंच आहे.
हो, विहिरीत बुडाल. हे आता तुम्ही काय करताय? बोला. घरी पाणी नाही आहे?
या पाणी घेऊ काय लागे भरून.
हा.
पाणी घेऊ काय?
कशासाठी?
गौरीसाठी. कळशी भरून घ्या, कळशी भरून.
एकदम भरून नको. अगदी भरून काही नको. दोन तांबे पहिले घेऊ.
हे बघा, आता आम्ही गौरी घेऊन चाललेलो आहे. चला व्यवस्थित.
तांब्या ठेवायचं.
एवढ्याच ह्याच्यात ना बघा. हळूहळू पुढे यावे, कोणी मागे राहू नये. हे बघा, आता सगळे लाईनीमध्ये.
लक्ष्मीचं वाण येते. काय गं?
मैं पुढे जाएगा.
हळदीचं पाणी केलेलं आहे ना गं?
हळदीचं पाणी केलं काय? थांबा, मी येतो पुढे. हा, यायला जास्त पाहिजे. साईड द्या मला, पुढे जाऊन द्या. एक मिनिट. थांब थांब. हे ढोल वाजव.
आता गौरी आलेली आहेत आमच्या घराच्या इथे.
आता हे हळदी कुंकू लावतात आहे, गौरीचं स्वागत करत आहेत. हे बघा, पाय धुतलेले आहेत. ही एक प्रथा असते.
म्हणून तसेच का थांबा तिकडे जा. धरा म्हणजे आत घ्या.
चला या या त्या.
भाऊजी इकडे आतमध्ये या.
धरा जरा माझा पाय खरा.
ते बार्दन बाजूला काढला.
बाजूला बाजूला.
ते इकडनं घ्यायचंय, साईडने घ्यायचं.
ही गौरीची पावले आहेत, उमटवत आहे. ही हळद. त्या गौरी आपल्या
स्थानी आसनावर स्थान झाले आहेत.
आसनावर स्थान ग्रहण करणार आहे. अगरबत्ती बाजूला. गौरी स्थानबद्ध झालेले आहेत.
आता हळद कुंकू घालून त्यांचं हे करणार आहेत.
ते बाहेरचं ते हळदी कुंकवाचं ते अगरबत्ती घ्या, तुम्हाला पाहिजे
हे भटजी काका बसलेले आहेत इथे. हे बघा.
हे पूजा करत आहेत. आता हळदी
हे नारकर परिवारचा गणपती आहे.
हे आता नको आहे ना?
संपला आहे.
हे भटजी काका.
आमच्या गौरी स्थानबद्ध झालेल्या आहेत. आता गौरी आलेल्या आहेत. संध्याकाळी आम्ही किंवा रात्री तिला सजवायला घेणार आहे. तर थोड्या वेळाने आपण भेटूया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आज ओसे आहेत, तर सकाळपासून जेवणात होतो, त्यामुळे व्हिडिओ करायला मिळाला नाही, त्याबद्दल सॉरी. तर आता मी स्टार्ट केलेला आहे, ओसा मी केलेला आहे, तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. आता ओशे वगैरे आमचे एकेकांचे भरून झालेले आहेत आणि आता सगळं तर तुम्हाला पुढचं दाखवायचं आहे, म्हणजे ओशे देतात ना हातामध्ये, ते मी तुम्हाला दाखवते कोकणामध्ये कशी पद्धत आहे ते. तर चला आपण भेटूया थोड्या वेळाने.
मम्मी, ते हे होतं ना, तो बिस्किट केरोडेला. मम्मी, केरोडेला होता ना बिस्किट? केरोडेला.
केरोड्याला होतं ते बिस्किट. कुठलं ते गोलवाला, खारटवाला, खारटवाला. मोनॅको, मोनॅको पाहिजे.
इकडे करंजी खाणार.
वडापाव आणला, वडापाव आणला काय?
ते मी घालते.
झालं? तुझं झाला? तुझं झाला?
फोटो काढ, व्हिडिओ करून फोटो काढायचा. कोणता काढू के फुल हा.
काय?
काय कोणचा कोणी घ्या.
ए हाय का बघ.
आमचं कोणी फोटो काढणार नाही.
फोटो मारू.
हो, त्या दोन वर्षामध्ये एक करा माणसं.
अरे पानांमध्ये किती
झाले तुम्हाला?
पक्का.
तिथे लाईनीत उभे होतात ना.
तिकडेच आहे भांड बाहेर करा.
हे बघ, हे घे, हे घे. तुला द्यायचं.
आता नाही, बाहेर
हा मग तेव्हा सांगा.
आवडलं तर बरेच वर्ष, 3-4 वर्ष झाली.
काहीतरी म्युझिक म्युझिक आहे की नाही काय?
ते नंतर.
हा, बरोबर बरोबर.
ए मग रडू नको हा.
रडू नको बाळा.
आता कुठे आलं?
ती चालली खाली मारोडी.
आता करू नको कोण.
आता कुठे जायचं ते सांगा.
हे कुठच्या साईडला? एकदम बाहेर.
नाही.
नारकर हाऊस कडे जाऊन थांबा.
नको.
चावल नाही जमत.
काय?
काय नाही नाही.
मला ना तुम्ही जास्त नाही.
अशा थांबा, अशा थांबा.
हे मध्येच कोण इले? व्हिडिओ थांबला मला.
सगळे ओशे इथे ठेवलेले आहेत. हे ओशे. आणि इकडे आरती चालू आहे आमची. इकडे आता बघा, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आमचं, कोशिंबीर वगैरे सगळं हे बघा. तर थोडे वडे करायचे आहेत आम्हाला, बाकी आहे. अलका, अलका.